सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचं कवित्व अजूनही सुरूच आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde यांनी कृतज्ञता मेळाव्यात बोलताना लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नेत्यांनीही प्रणिती शिंदे यांना मतदान केलं असा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळं शिंदेंना मतदान करणारे भाजपा नेते कोण अशी चर्चा आता रंगू लागली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपाकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते हे आमने सामने आले होते. या दोन्ही युवा आमदारांमध्ये लोकसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये काटेकी टक्कर झाली. त्यात प्रणिती शिंदे यांनी सुमारे 74,000 मतांनी भाजपाचे राम सातपुते यांचा पराभव केला. तर तब्बल 10 वर्षानंतर सोलापूरमध्ये काँग्रेस जिंकली आहे. सोलापूरच्या जनतेनं निवडून दिल्याबद्दल तसेच मित्रपक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघात कृतज्ञता मेळावे घेतले जात आहेत. त्यात कृतज्ञता मेळाव्यात ज्येष्ठ नेते sushilkumar shinde यांनी हा गौप्यस्फोट केलाय. सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्यात माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde यांनी मोठं विधान केलं. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत भाजपा पार्टीच्या नेत्यांनीही प्रणिती शिंदे यांना मतदान केलंय आणि त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. काँग्रेसच्या कृतज्ञता मेळाव्यात sushilkumar shinde यांनी केलेलं विधान सोलापूरमध्ये राजकीय वातावरण तापवणारं ठरणार आहे. भारतीय जनता पक्षातील कोणत्या नेत्यानं प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली अशी चर्चा आता सोलापूरमध्ये रंगू लागली आहे. भाजपामध्येही आता एकमेकांकडे संशयानं पाहिलं जात आहे.